तानाशा नरेंद्र मोदींचं सरकार आहे तिला उलथून लावणं हाच लोकांनी त्याच्या आधारावर या उन्हामध्ये लोक फॉर्म भरायला अनेक प्रकारे टीका करण्यात आली आहे सोन्याची चमचा घेऊन ते जन्माला आहेत आणि उसतोड कामगाराचा मुलगा आम्ही उमेदवार दिलेला आहे अशी देखील टीका करण्यात येते याकडे कसं पाहताय आता तो उस्तोड कामगार राहिला की अजून किती श्रीमंत झालेला आहे त्यांनी फॉर्म भरलेला आहे त्याची संपत्ती किती आहे तपासा त्याची संपत्ती किती आहे तपासा आता तो कामगार नाही राहिला त्याच्यामुळे उस्तूड कामगाराच्या घामाला या पद्धतीचं अपमानित करण्याचं काम भाजपनी करू नये एकंदरीत राज्यात महाविकास आघाडीची चार तारखेला अवस्था काय असेल किंवा काय निकाल लागण्याची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा महाविकास आघाडी जिंकेल अशा पद्धतीचं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आहे ते आम्ही बसून ते बसून निर्णय करू नाना सोलापुरात देवेंद्र फडणवीस आले होते त्यांनी इंधनावर त्यांचं इंधन जो आहे तो नरेंद्र मोदी आहे म्हणले परंतु आपल्या महाविकास गाडीचं इंधन काय ठरेल असं त्यांचं जे नरेंद्र मोदीचं इंजिन आहे ते फेल झालेलं आहे बिघडलेलं आहे आणि जनतेने त्याला आता बिघडवण्याचं जनतेने त्याला संपवण्याचंही काम निर्णय घेतलेला आहे या देशामध्ये